भाजपमध्ये घरवापसी करणार, अखेर मिळालं उत्तर. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडल्यानंतर राज्यात मोठे राजकीय भूकंप होण्याचे दावे भाजपकडून केले जात आहेत. काँग्रेसमधील काही नेते भाजपात प्रवेश करणार असून एकनाथ खडसेही त्यांच्यासाठी प्रयत्न करत असल्याचं गिरीश महाजन यांनी म्हटलं होतं. त्यावर खडसेंनी मौन सोडत खुलासा केला. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर काँग्रेसला हादरे बसणार अशी चर्चा अनेक महिन्यापासून सुरू आहे. त्यातच माजी मंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडून भाजपचा हात धरल्यानं याला दुजोरा मिळालाय. आणखी कोण कोण भाजपात जाणार याबद्दल वेगवेगळी नावांविषयी बोललं जात आहे. त्यात एक नाव राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते एकनाथ खडसे यांचंही आहे. भाजपमध्ये परतण्यासाठी खडसेंचे प्रयत्न. भाजपचे नेते गिरीश महाजन यांनी माध्यमांशी बोलताना असं म्हटलं की एकनाथ खडसे भाजपमध्ये परतण्यासाठी फार जोर लावत आहेत असं मला कळालंय. दिल्लीतून आणि राज्यातून माझ्यापर्यंत या बातम्या आल्या आहेत, पण नेत्यांकडून मला याबद्दल विचारणा झालेली नाही. एकनाथ खडसेंना पक्षात घ्यायचं की नाही याबद्दल मला अजून कोणी विचारलेलं नाही. मी छोटा कार्यकर्ता आहे. एकनाथ खडसे यांची हॉटलाईन असेल तर त्यांनी लावावी असे गिरीश महाजन म्हणालेत. महाजन यांच्या याच विधानावर एकनाथ खडसे भाजपात घरवापसी करणार अशी चर्चा सुरू झाली. पण या बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर एकनाथ खडसेंनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. एकनाथ खडसे काय म्हणाले? भाजपात परतणार असल्याच्या वृत्ताबद्दल खडसे म्हणाले, गेले काही दिवसापासून मी भाजपामध्ये प्रवेश करणार अशा अफवा माझ्याबद्दल संभ्रम निर्माण व्हावा या हेतूने पसरवल्या जातात. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षात आहे व राहणार. कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी अशा अफवांकडे दुर्लक्ष करावं अशी भूमिका एकनाथ खडसे यांनी मांडली.